नमस्कार सर्वांचं, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद सर्वांना. तर बघा, मस्तपैकी असं पडलेलं आहे ऊन आणि आपण केलेले आहे लाईव्ह चालू. तर यासाठी लाईव्हवरती सर्वांचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत. तर बघा, असं आज ताप पडल्यामुळं मेंढ्या पण थोड्या बऱ्याच चरत आहेत मस्तपैकी. <clears throat> तर बघूयात आज कोण एक नंबर लाईव्हवर येत आहे. आता केलेलीच आहे लाईव्ह चालू, कोण एक नंबर घेते बघू आज. तर सर्वांचं एकदा मनापासून स्वागत, मनापासून धन्यवाद सर्वांना. बघा कसं रानात आलेलो आहे आणि मेंढ्या चरताय. एक नंबर लाईक केलेला आहे, मग कोणी केलं आहे बघूया. <clears throat> तर मनीषाताईंनी एक नंबर लाईक केलं आहे. धन्यवाद मनीषाताई लाईक केल्याबद्दल. नमस्कार, हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन तुमचं. <clears throat> तर बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. मनीषाताई म्हणत आहे, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. तर बोला सर्वांनी, सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद सर्वांना. हैया हैया ना. नवले दादांचं आगमन झालेलं आहे. नवले दादा म्हणत आहे नमस्कार. नमस्कार नवले दादा, लाईव्हवरती तुमचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन नवले दादा. तर बघा, मी आहे रानामध्ये. नवले दादा लाईक करा, लाईक डन करा. आणि नवले दादा म्हणत आहे मनीषाताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार. <clears throat> मनीषाताई, नवले दादा तुम्हाला नमस्कार म्हणत आहे. तर बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद सर्वांना. तर बघा, ह्या असं आहे रानामध्ये मी आहे, मेंढ्या चरत आहे. आता इथं थोडा वेळ थांबलोय सावलीमध्ये. तर बघा, इकडं पाठीमागं काही मेंढ्या चरत आहेत आणि काही इकडे बघा अशा पूर्ण मेंढ्या चरत आहे, पूर्ण दाखवतो तुम्हाला. तर बघा, अशा मेंढ्या चरत आहे इकडं पण इथपर्यंत. तर ह्या इथं वरती आहे लिंबाचं झाड आणि लिंबाच्या झाडाच्या सावलीला मी राहिलो उभा. <clears throat> तर बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. <clears throat> मनीषाताई म्हणत आहे नवले भाऊ नमस्कार. नवले दादा लाईक डन करा. लाईक डन नाही केलं, एकच लाईक दिसत आहे. आणि खाली बघा नाला भरलेला आहे पाण्याने फुल. आणि पलीकडे जे दिसतंय ते घरं वस्त्या आहेत आणि तिथं आपला खाली आहे वाडा. तर बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
<clears throat> नवले दादा, जेवण वगैरे झाले का तुमचं सांगा. तर मी आज सकाळी थोडंच जेवलो होतो, त्याच्यामुळं आता लवकरच जेवलो <clears throat> आणि जेवण करूनच लाईव्ह चालू केली. तर आता मटकीची भाजी आणि चपाती होती आणि आता जेवण झाले आणि जेवण करूनच लाईव्ह चालू केली. <clears throat> तर बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा कसं वातावरण आहे आणि किती आज मस्त ढग पण एकदम मस्त आहे. <clears throat> आणि मनीषाताई म्हणत आहे, जय मल्हार, हर हर महादेव, हर हर महादेव मनीषाताई. सीसीवरती 11 जण आहेत, सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. <clears throat> तर आज मस्तपैकी अशी ताप पडली, त्याच्यामुळे मेंढ्या पण भारी चरतायत. यो पुढे. तर बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतो, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. तर बोला सर्वांनी, सीसीवरची मंडळी खाली या, सीसीवर 13 जण आहेत, तर खाली या आणि कमेंट पण करा. आणि आपल्या अशोकदादांचं आगमन झालं आहे. अशोकदादा म्हणत आहे, अशोकदादा गांगुर्डे, राम राम दादा, तुम्ही भारी वातावरणात आहात. तर अशोकदादा या तुम्ही एक दिवस असंच फिरायला म्हणून या आमच्याकडं. संगमनेर तालुक्यातून आहे अशोकदादा आम्ही. तर तुम्ही पण या मोकळ्या भारी वातावरणामध्ये, म्हणजे वातावरण भारीच आहे बरं का अशोकदादा. <clears throat> तर तुम्हाला छान वाटत असेल तर या फिरायला एकदा आमच्याबरोबर एक दिवस मस्तपैकी आपण इकडं फिरा रानात. कसं काय वाटतंय, आनंद घ्या रानात फिरण्याचा. हे दिवसात रानात फिरायला बरं वाटतं बरं का अशोक दादा. पण <clears throat> नाही का उन्हाळ्यात एकदा जानेवारी महिना झाला का, जानेवारीपासून तर जून जुलैपर्यंत दादा खूप म्हणजे रानात पण असं करमत नाही. आपल्याला वाटतं आपल्या मेंढ्या असतात म्हणून, पण असं नाही का एकदम मोकळं मोकळं वाटतं. डोंगराला जाता येत नाही, खालीच थांबावं लागतं. आणि पिकं पण असतात, मळी भरलेले असतात सगळे. मग तिथून पुढं जास्त जानेवारी ते जून जुलैपर्यंत, ऑगस्टपर्यंत आहे ना त्रासच असतोय.
आणि मनीषा म्हणत आहे हर हर महादेव, हर हर महादेव. आणि मनीषा ताई म्हणत आहे आज वातावरण खूप छान आहे, हिरवेगार दिसत आहे डोंगरावरून. तर हो ताई, दिसतंय हिरवगार डोंगरावरून, खरंच भारी दिसतंय आज. <clears throat> पण आज ताप पडल्यामुळे ना मेंढ्या लई पळत आहेत. हैया हैया शेरडाला काय पुढं. थांब. काय आवडीना. तर मेंढ्या खूप पळत आहेत. तर बोला सर्वांनी, सर्वांचं वरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. CCवर 19 जण पाहत आहे. तर सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, म्हणजे आम्हाला पण कळेल कोण कोण बघतंय लाईव्ह, कोण कोण बघत आहे. हुडग्या. काही जण तर नुसतेच गपचूप लाईव्ह बघतात. तर बोला सर्वांनी, कमेंट करा. पडलाय उन्हाचा. तर बघा मी इथून इथं उभा आहे, इथून तुम्हाला आमच्या घरचा डोंगर दाखवतो. तर घरचा डोंगर बघा सर्वांनी. बघा मी आता कॅमेरा करत आहे जवळजवळ घेत, आणि जो मध्ये जो काळा स्पॉट दिसतोय का <clears throat> तो आहे आमच्या घराजवळचा डोंगर. आमचा त्या डोंगराला धनगर टिके असं म्हणतात. <clears throat> तर जो काळा स्पॉट दिसतोय तिथं नेमकं आता शिरवाळ पडलेले नाही तर एकदम क्लिअर दिसतंय बरं का, म्हणजे एकदम क्लिअर नाही पण बरं दिसतंय. पण आता त्याच डोंगरावरती नेमकं शिरवाळ पडले आणि पलीकडून जे आहेत ते साकूरच्या बाजूचे डोंगर आहेत. <clears throat> तर आता ऊन पडलं का थोड्या वेळाने मी परत एकदा तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत सर्वांना नमस्कार करतो आणि बोला सर्वांनी पटपट कमेंट पण करा. होडे. येऊ. हैया. तर बोला, कमेंट थांबल्यात का काय मला काही कळत नाही. कमेंट खाता थांबल्या असतील तर कमेंट करा सर्वांनी.
तर बोला सर्वांनी. सीसीवरती 29 जण आहेत. सर्वजण नुसतेच लाईव्ह बघतायत, कमेंट काय कोणी करीत नाही. तर कमेंट आल्या म्हणजे बरं वाटतं, जसं काय आम्हाला पण, मला पण बोलायला बरं वाटतं. तुमच्या काय कमेंट येतात, तुमचे काय प्रश्न येतात, तर द्यायला बरोबर वाटतं. तर आवाज येतोय का, व्यवस्थित दिसतंय का सांगा. तर सीसीवरती 11 जण आहेत. खाली या सर्वांनी कमेंट करा, बोला. आणि बघा शेळ्या कशा मस्तपैकी अशा पिटवणीच्या झाडावर चारतायत.
होड घे. तर बोला सर्वांनी. तर बघा, आज रस्त्याने जात आहे एक वाडा, वाडा चाललेला आहे खालून. तर तुम्हाला दाखवतो कुठून चालल्यात. तर बघा, तिथून तो सीताफळीचा बाग आहे आणि त्या बागापासून रस्त्याने चालल्यात मेंढ्या. तर आता सीताफळीच्या बागाच्या थोडंसं पुढं आल्यानंतर तुम्हाला दिसतील. तर बघा, त्या बागाच्या थोड्याशा पुढं मेंढ्या निघल्यात. तर आता हे सीजन चालू, आता वरती पण चारे भेटायला सुरुवात होईल ते होते. तर त्याच्यामुळं मेंढके पण आता वरती जात असतात ते दिवसात. तर बघा, निघल्यात. तर मला वाटतं कमेंट अटकल्याच असतील, तर सर्वांनी लाईक डन करा आणि थांबू याच ठिकाणी आपण. आता थोडी लगेच परत लाईव्ह बंद करून लाईव्ह येणार आहे. तर या सर्वांनी लगेच. लगेच मी 2 मिनटात लाईव्ह चालू करतो परत पुन्हा. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार, राम राम सर्वांना.